नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला एक वेगळी ट्रिक वापरून पर्स, handpurse कशी बनवायची ते शिकवणार आहे. तीन कप्पे असलेली ही handpurse खूप छान दिसते. तुम्ही कुठल्या लग्न समारंभाला वगैरे घेऊन जाऊ शकता. हो का, कशी आहे, छान आहे ना? चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, इथे मी आहे ना हे साडीचा माझा ब्लाऊज पीसचा एक छोटासा तुकडा राहिला होता, तो तुकडा मी घेतला आहे. बघा, आता त्याचं मेजरमेंट मी तुम्हाला सांगते. हे एकवीस बाय आठ म्हणजे अशी एकवीस बाय आठचा हा मी तुकडा घेतलेला आहे आणि मध्ये मी गव्हाच्या पोतेचं तो हे लावलेलं आहे आणि खालनं असं लायनिंगचं कापड लावलेलं आहे. ठीक आहे, आता काय करायचं करणार आहे, इकडनं दोन दोन इंचावर मी मार्क करून घेतलं. हे असे दोन्ही बाजूला वरी वरच्या आणि खालच्या बाजूला दोन दोन इंचावर मार्क करून घेतले. आता दोन इंचावरचं ते मार्क केलेलं तिथं आपल्याला कापायचंय आणि इथे ना आपल्याला ह्या मापाची चेन लावून घ्यायची इकडे. हम्म तसंच इथे पण हे कापून इथे आपल्याला चेन लावून घ्यायची. ठीक आहे, बघा अशा प्रकारे ह्या दोन चेनी मी लावून घेतल्या आहे दोन्ही बाजूला, वरती आणि खालती. बघा असं हे आपलं हा एक भाग तयार झाला आहे. आता ही उलट बाजू आहे. आता ह्याच्यावर परत मी अजून एक अस्तरचं कापड लावणार आहे आणि चारी बाजूने हे शिवून घेणार आहे. बघा, आणि उरलेलं कापड कापून घ्यायचं आहे आपल्याला. हम्म हे चारी बाजूने शिवून घ्यायचं आणि उरलेलं कापड कापून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे इथे मी मागच्या बाजूला अस्तर लावून घेतलं आहे. आता हे दोन आपले कप्पे तयार झालेत. आता दोन कप्पे कसं काय, आता हे हे जे आहे ना, आता हे जे आहे ना ते असं बरोबर मधोमध दुमडून आहे ना इथे एक शिलाई मारायची आपल्याला मधोमध, अशी एक शिलाई मारायची, म्हणजे हा एक कप्पा आणि हा एक कप्पा तयार होईल. आता मी आहे ना दोन पट्ट्या तयार केल्या. ह्या पट्ट्या आहेत एकवीस बाय तीन, एकवीस बाय तीनच्या ह्या दोन पट्ट्या मी बनवल्या आहेत. आता ह्या ज्या दोन पट्ट्या आहेत ना त्या पण मध्ये मी असं पोतं लावलंय आणि खालनं मी असं अस्तरचं कापड लावलंय. आता ह्या दोन पट्ट्या आपल्याला इथे अशा शिवून घ्यायच्या आहेत कडेला, ह्याच्या कडेला इथे एक पट्टी शिवायची आणि वरनं परत एक दाब दाब शिलाई मारायची. अशी उलट्या बाजूने इथे शिलाई मारायची अशी, आणि परत हे असं सरळ करून इथे एक दाब पट्टी दाब शिलाई मारून घ्यायची. ठीक आहे. अशा प्रकारे ह्या दोन पट्ट्या मी लावून घेतल्या आहेत आणि हा माझा असा पीस तयार झाला आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि इथनं वरनं मी परत एक एक अशी दाबटीप घेतलेली आहे बरं का, हो का. आता काय करायचं आपल्याला, ह्या बाजूने परत परत पूर्ण असं एक अस्तर लावून घ्यायचं आहे. हा एक अस्तरचा तुकडा मी काढलेला आहे आणि हे आपल्याला असं चारी बाजूने शिवून घ्यायचं आहे आणि उरलेला भाग आपल्याला कापून घ्यायचा आहे. ठीक आहे. प्रकारे मी अस्तर लावलेला आहे इथे बघू शकता तुम्ही, असं पूर्ण चारी बाजूने हे शिवून घेतलेलं आहे ह्याला. हम्म आता आपल्याला बंद लावायचे आहेत. आता असे दोन बंद घेतले मी, असे हे दोन बंद घेतलेले आहेत मी. आता हे बंद आहे ना अठरा बाय एक इंच, अठरा बाय एक असे हे दोन बंद घेतलेले आहेत. आता काय करायचंय, इकडनं आहे ना आपल्याला साडेतीन इंच घ्यायचंय. इथून साडेतीन इंच घ्यायचंय आणि इथून पण साडेतीन इंच, साडेतीन इंच. तर हे साडेतीन इंचावर हे दोन माप घेतले. आता इथे असा हा बंद आपल्याला शिवून घ्यायचा आहे. हं अशाच प्र प्रमाणे आपल्याला ह्या साईडला पण बंद शिवून घ्यायचा आहे. आता तुम्ही जर असं एकावर एक हे ठेवलं ना, समजा असं खडूनी मार्क केला आणि एकावर एक ठेवून जर हे असं दाबलं तर इथे हे असं आपलं मार्किंगचं वन येतं, म्हणजे मग त्याप्रमाणे बरोबर आपले बंद एकमेकांच्या समोर येतात. हं चला मग आता आपण बंद शिवून घेऊया. बाजूला बंद शिवून झालेत माझे. आता आपल्याला इथे चेन लावायची आहे.
आता ही ह्या मापाची ह्या मापापेक्षा थोडीशी जास्त मी अशी चेन घेतली आहे, कारण की त्याचा आपल्याला नंतर रनर फिट करायचे म्हणून. हं. ते इथे चेन लावताना काय केलं, आता ही चेन मी अशी काढून घेतलेली आहे. आता ही सुलट बाजू आहे आणि ही उलटी बाजूची चेन आहे. हं. आता ही अशी उलटी चेन आपण इथे ठेवायची, हं, इथे शिवताना, आणि त्याच्यावरती ना एक कापड म्हणजे एक अशी कापडाची पट्टी ठेवायची असं. आणि ही चेन कापडाची पट्टी हा जो खालचा भाग आहे तो असा आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे. म्हणजे ह्या कापडाची आपल्याला पाठीमागच्या बाजूला पायपिंग करता येईल. म्हणजे ही शिलाई जी आहे ना ते आपले हे जे कापड दिसतं ना ते आपल्याला दिसणार नाही चैनीच्या खालून. हम्म अशा प्रकारे दोन्ही बाजूला ह्या चेन लावून घ्यायच्या आहेत. बघा ह्या प्रकारे अशा चेन लावून घेतली मी दोन्ही बाजूला. तुम्ही पाठीमागच्या बाजूने बघू शकता असं मी पायपिंग केले आहे, त्याच्यामुळे कसं असं एकदम सुंदर असं दिसतं आपलं, एकदम म्हणजे असे धागे वगैरे बाहेर आलेले दिसत नाही. हम्म चला आता ह्याच्यामध्ये आपण रनर घालूया. आता हे रनर मी असं घालून घेतलंय बॅगमध्ये. असं हे आता आपली चौकोन असं हे झालेली आहे. आता काय करायचं, अशी ही उलटी करायची. हम्म उलटी बाजू झाली. आता आपल्याला हे तर दोन्ही बाजूनी शिलाई मारून घ्यायची, ह्या बाजूने एक आणि ह्या बाजूने एक. आणि शिलाई मारून झाल्यावर आपल्याला इथे पण पायपिंग करायची आहे बरं का. हे दोन्ही बाजूला शिलाई मारायची आणि दोन्ही बाजूला पायपिंग करून घ्यायची. तर हे दोन कॉर्नर मी शिवून घेतलेले आहेत, म्हणजे ते पायपिंग पण केलेली आहे. कसे वाटली, छान आहे ना? चला तर मग आपण आपली पर्स सरळ करूया. हे बघा सरळ केल्यावर किती छान दिसते ना. हे आपला खालचा बेस तयार झालाय मस्तपैकी. आणि हा एक इकडचा कप्पा आणि हा एक मेन मधला कप्पा आणि हा कडेचा कप्पा. कशी वाटली पर्स, छान आहे ना? चला तर मग व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.